हुकमाची राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे सगळेजण हे एकत्र मिळून डायनिंग टेबलवर बसून जेवत असतात. खरं तर इकडे जी चिकू असते ती आता ती आबासाहेबांना म्हणते की राणी जर हसली तर हा राजा जो आहे तो तिला काहीतरी गिफ्ट द्यायचा. तर इकडे आई आज ही हसली आहे तर तू आईला काय देणार आहेस म्हणून. त्यासोबतच लगेचच तिकडे बसला अजित आहे तो तिला म्हणतो की आबा जे आहेत ते खरं तर आईला आता खूपच भारी असं दागिन्यांचा ढीग देणार आहेत आणि अर्ध महाल देणार आहेत. त्यासोबतच सगळेजण हे एकत्र मिळून हसू लागतात. इथे लगेचच इंद्राची बायको म्हणजेच राणी येते. खरं तर ती सन्मान होऊन घरात आलेली असते. त्यासोबतच इकडे आता इंद्रा शांतच बसतो. त्याला असं वाटतं की आई ही अजूनही राणीवर चिडली आहे, तिचा राणीवरचा राग हा अजूनही गेला नाही किंवा तिच्यावरचा जो गैरसमज आहे तो तिचा अजूनही संपलेला नाही आहे. म्हणूनच इंद्रा जो आहे तो तिच्याशी बोलतच नाही. इतक्यातच राणी जी आहे ते आता आईला काहीतरी विचारते आणि आई खूपच चांगल्या पद्धतीने तिच्याशी बोलू लागते. हे इतकं छान वाटत असतं सगळ्यांना घरच्यांना की सगळेजण मात्र आईकडे पाहून आश्चर्यचकित झालेले असतात की हा चमत्कार मात्र कुठून घडला आणि त्यासोबतच हे कसं काय झालं म्हणून सगळेजण शॉक झालेले असतात की आई ते पण इतक्या चांगल्या प्रकाराने आणि ते पण राणीशी बोलतीये, ही गोष्ट त्यांना अजिबातच पचत नाही.
आई आहे तिच्याशी बोलल्यामुळे घरातले सगळेजण हे मात्र आश्चर्यचकित होऊन तिला पाहत असतात की नेमकं राणीशी आणि चक्क आई बोलली हे मात्र खूपच गंभीर आहे असं म्हणून सगळेजण आता खूपच जास्त शांत असतात. इकडे इंद्रा जो असतो तो आता राणीच्या मागे मागे खोलीमध्ये येतो.
राणीला सुद्धा खूप बरं वाटतं कारण आई जी आहे ती आता तिच्याशी पहिल्यांदाच खूपच छान प्रकाराने अशी बोललेली असते.
तो लगेचच येतो आणि राणीला उचलून घेऊन गोल फिरवतो. तर इकडे खरं तर दार चालूच असतं, हा त्यांनी पाहिलेलं नसतं.
इकडे आता खरं तर राणीला आणि इंद्राला बरं वाटतं कारण हा जो गैरसमज असतो आता त्यांचा की आई हे त्यांच्याशी कधीच बोलणार नाही, तो आता पूर्णपणे हा मिटलेला असतो.
इतक्यातच जी राणी आहे ती चिडते आणि त्यासोबतच इंद्राला म्हणते की अहो दार तर लावा असं म्हणून लगेचच इंद्रा हा तिला खाली उतरतो आणि दार लावतो आणि त्यासोबतच राणीला म्हणतो की अगं सॉरी, माझं भानच राहिलं नाही, आई तुझ्याशी इतकं छान बोलली या गोष्टीवरती मला खूपच जास्त भारी वाटलं, म्हणूनच मी या सगळ्या गोष्टींवरती दुर्लक्ष केलं.
इथे खरं तर आता जी राणी आहे ती आता वर खोलीमध्ये निघून आलेली असते. तर तिच्या मागे मागे इंद्रा पण येतो. इंद्रा लगेचच आता आतमध्ये येतो आणि राणीला उचलून घेतो आणि त्यासोबतच तिला गोल फिरवू लागतो. इकडे राणी आता चिडते आणि म्हणते की अहो थांबा थांबा, दार चालू आहे, तुम्हाला बघता येत नाही का, असं म्हणून ती चिडते.
इथे खरं तर आता इंद्रा जो आहे त्याला आता खूपच जास्त भारी वाटत असतं.
लगेचच इंद्रा हा जो आहे तिला खाली उतरवतो आणि त्यासोबतच लगेचच जाऊन दार लावतो.
तो राणीला म्हणतो की तू माझी पहिली मैत्रीण आहेस.
त्यासोबतच इकडे खरं तर जी राणी आहे ती आता चिडते, त्यांना म्हणते की अहो तुम्हाला दिसत नाही का? तर लगेचच इंद्रा म्हणतो की असं काही नाही आहे, मला दिसत नाही, पण मी खूपच जास्त एक्सायटेड झालेलो म्हणूनच मी विसरून गेलो की दार जे आहे ते चालूच आहे म्हणून. त्यासोबतच इकडे आता राणी जी आहे ती त्याच्यावर चिडू लागते. तर इकडे इंद्रा तिला समजवतो आणि म्हणतो की तू माझी पहिलीच मैत्रीण आहे जिला मी माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी ह्या शेअर करतोय, त्यासोबतच तू माझी पहिली मैत्रीण हीच माझी बायको झाली आहे, या गोष्टीचा पण मला प्रचंड आनंद आहे. त्यासोबतच आईचं आणि तुझं जे काय आहे ते सगळं मिटलं आहे आणि मला खूपच जास्त बरं वाटतं आहे. तर इकडे खरं तर जी इंद्रा आणि राणी असते ते तर आईच्या विषयावरती खूपच जास्त छानपणे बोलत असतात. दुसरीकडे राणीची जी अशी अवस्था होते ती मात्र इंद्राला अजिबातच आवडलेली नसते, कारण आई तिच्याशी जेव्हा बोलत नसते तेव्हा राणीला वाईट वाटायचं हे इंद्राला माहीत असायचं. इकडे खरं तर आता आबासाहेब जे आहे ते आता आईशी बोलत असतात. आईला म्हणतात की तुम्ही राणीसोबत असलेले जे काही गैरसमज आहे ते मिटवले, हे पाहून आम्हाला खरंच खूप आनंद झाला आहे. असंच तुम्ही करत राहा, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की राणी ही खूप चांगली मुलगी आहे आणि खरं तर ती आपल्या इंद्राला शोभेशी आहे. ते तर ती आपल्या इंद्राला जशी पाहिजे होती तशीच आहे. तुम्हाला कळतं आहे ना मला काय म्हणायचं आहे ते, असं म्हणून मालतीला तर सगळ्या गोष्टी ह्या सांगत असतात. इथे मालतीला सगळ्या गोष्टी ह्या पटतात की खरं तर आबासाहेब हे काय म्हणतात, इंद्रा हा राणीसोबतच खुश आहे या गोष्टीवरती मालती पण आता काहीच बोलत नाही. मालतीला पण सगळ्या गोष्टी या समजू लागतात. खरं तर जी उर्मिला असते तिला खूपच जास्त राग आलेला असतो, कारण तिला असं वाटतं की एक मालतीच होती जी राणीच्या विरुद्धात होती आणि ती पण आता तिच्यासोबत गोड झाली, म्हणजे नक्कीच आता ह्या राणीचं या घरावरती सगळं राज्य चालणार, असं म्हणून जी उर्मिला आहे ती आता चिडलेली असते. इथे खरं तर विक्रांत जो आहे तो दारू पिऊन घरामध्ये येतो, उर्मिलाला पाहतो. त्यासोबतच उर्मिला जी आहे ती खरं तर आता विक्रांतला म्हणते की विक्रांत अरे काय केलंस तू? तेव्हा लगेचच विक्रांत हा म्हणतो तिला की कुणाची काय मजल माझ्याशी असं बोलेल म्हणून, त्यासोबतच मी माझ्या मर्जीचा मालक आहे, मला जे करायचं आहे ते मी करेल, असं म्हणून तो खरं तर दारू पिऊन हा घरामध्ये आलेला असतो. इथे खरं तर आता दुसरीकडे इंद्रा आणि राणी जे आहेत ते आता झोपलेले असतात. त्यासोबतच लगेचच इंद्रा उठतो आणि त्यासोबतच राणीला म्हणतो की चल चल बरं आपण जॉगिंग करायला जाऊया, खरं तर सकाळ झाली आहे आणि आपल्याला तेवढाच टाईम स्पेंड करायला पण भेटेल, असं म्हणून राणीला तो उठवत असतो. पण इकडे खरं तर जी राणी असते सोबतच राणी जी आहे तिला आता जायचं नसतं, ती परत झोपून घेते. पण इंद्रा हा तिला उठवतो आणि म्हणतो की नाही नाही चल माझ्यासोबत यायचंच आहेस तू, असं म्हणून तो तिला सांगत असतो. खरं तर आता इथे जी राणी असते ती आता एग्री झालेली असते आणि तिला पण आता जायचं असतं. तेव्हा लगेचच इंद्रा जो आहे तो म्हणतो की चल पटकन रेडी हो. तर लगेचच इकडे खरं तर राणी जी आहे ती म्हणते की अहो पण माझे हे पूर्ण कपडे आहेत आणि मी अशी जॉगिंगला येणार. तर लगेचच राणी म्हणते की तुम्ही जावा, तुम्ही आधी रेडी व्हा, तुम्ही तुमचं करून घ्या, मी माझं काय आहे ते बघते लवकरात लवकर, असं म्हणून तिने इंद्राला आता आतमध्ये पाठवलेलं असतं. खरं तर राणी विचारत असते की नेमकं मी काय घालायचं आणि काय नाही ते. तितक्यातच तिला आता सुचतं की नेमकं काय करायचं आहे ते. लगेचच इंद्रा हा जो आहे तो आता डायनिंग टेबलवरती जाऊन बसलेला असतो आणि त्यासोबतच राणीची वाट पाहत असतो की राणी ही नेमकं कधी येणार आहे म्हणून. तर लगेचच राणी जी आहे ती मस्तपैकी एक सलवार कमीज ड्रेस घालून त्याखाली बुटं घालून रेडी असते आणि त्यासोबतच म्हणते की चला सर निघायचं का आपण आता.
त्यासोबतच इंद्र जो आहे तो तिला फक्त पाहतच राहतो, कारण राणी जी आहे ती आता त्याला हवी तशीच खाली आलेली असते आणि त्यासोबतच त्याला हवी तशीच दिसत असते. त्यासोबतच इकडे खरं तर आता इंद्राला तिच्याकडे पाहावंसंच वाटत असतं. आता ते दोघं पण बाहेर गेलेत हे पाहून मात्र मालतीला राग आलेला असतो. ते दोघेही एकत्र बाहेर जॉगिंगला गेले हे अजिबातच मालतीला आवडलेलं नसतं. खरं तर मालती ही वरून वरूनच राणीसोबत चांगली वागत असते, पण तिच्या पाठीमागे ती खरं तर तिच्याबद्दल वाईट वाईटच गोष्टी बोलत असते. खरं तर उर्मिला पण जी असते ती आता मालतीला तिच्या विरुद्ध चढवूनच देत असते. तिला पण त्या दोघांचं जे सुख आहे ते पाहावत नसतं. त्यासोबतच इकडे मालती ही काहीतरी प्लॅन बनवते आणि उर्मिला पण सोबत घेते आणि आजचा भाग हा इकडे संपतो.